निघालेत सगळे एकत्र असेच राहावेत आयुष्यभर आणि जे निघालेत जे बाहेर तसे जे जात आहेत तसेच परत सुखरूप येऊ देत ही तुझ्या चरणी प्रार्थना आहे. बस.
गणपती बाप्पा मोरया. बस बाकी टाकून दे.
गाडी चालू करा. लोकांना उत्सुकता किती आहे.
नमस्कार मित्रांनो, कोकणकर सुहास या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आमच्या बिल्डिंगमधले श्री अपार्टमेंटमधील सगळे आपले मित्र चालले आपण पिकनिकला श्रीवर्धन आणि सगळी दोन दिवसाची पिकनिक असणार आहे आपली. चला पुढचा व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला पुढचा व्हिडिओ बघत राहूया आपण. मित्रांनो, आपण नालासोपाराचा सव्वा दहा वाजता निघालो होतो आणि आता पोहोचलो आपण बोरवलीला. घोडबंदर रोडला आपल्याकडे ट्रॅफिक मिळाली नाही, पण ठाणं फुल आहे, त्याच्यामुळे आपण चढले मुंबई मार्गाने. बघूया आपल्याला कसं पुढं आणि किती वेळ लागतोय अजून. चला पुढचा प्रवास बघूया आपण कसा होतोय. मित्रांनो, आपण आता पोहोचलोय मानखुर्द आणि थोडं आमच्या पोरांना हे झालंय सगळा कळ आले कळ. थोडा वेळ थांबूया. ही आपली गाडी आहे, मंडणगडचीच आहे आणि ड्रायव्हर पण मस्तच आपले. कॉन्टॅक्ट करायचा असेल तर नक्की करा. मित्रांनो, आपण नागोठणे क्रॉस केला आणि आता आम्ही पियलोय चहा पियाला. सांगा तिकडे बघा, ज्यांना पाहिजे तरी विचारा ना. चहा प्यायला थांबलोय आणि वाजलेत आत्ता पावणे तीन. ज्याला पाहिजे तरी घ्या, चला पटापट. कोण कोण चहा पिणार आहे त्यांनी चहा सांगा पटापट. चला. हम्म ते काय आहे, ते खाणार आहे का? <laughs> चला बघूया आता किती वाजता आपण निघतोय. आता पावणे तीन झालेत, किती वाजता पोहोचूया बघूया. अजून एक अर्धा दीड तास लागेल आपल्याला, दीड दोन तास. प्रशांत किती वेळ लागेल इथून? पावणे तीन झालेत. हा मग दोन तास. नागोठणे क्रॉस केला आपण. हा दोन तास लागतील. चला बघूया किती वेळ लागतोय. <clears throat> मित्रांनो, आता वाजले तर पावणे चार आणि आम्ही पोहोचतोय मानगाव. मानगाव इथून अजून आठ किलोमीटर आहे. पेट्रोल भरा थांबली गाडी आपली. आमच्या गाडीमधले सगळे मेंबर ऑलमोस्ट सगळे झोपलेत.
सब सो गए ना? सब सो गए. चला आता आणखीन आपले एक एक अर्धा एक तास लागेल अजून. आणि पूर्ण रोड मोकळा आहे कारण का आता गर्दी कमी आहे. मित्रांनो, आता आपण निघालोय मानगावमध्ये, आपण टर्न मारलाय आणि आता मोरल्याचा आपला घाट लागेल आणि आपण एक अर्धा तासामध्ये पोहोचू इकडून. आणि वाजले सकाळचे साडेतीन.
Soft strums of the warm acoustic guitar blend with the gentle sound of the waves crashing.
Pune पावणे पाच वाजले मित्रांनो आणि मोरबा घाट एवढा खतरनाक आहे, गाडी नाही काय नाही, जबरदस्त सामसूम एरिया एकदम खूप खतरनाक आहे, पण बेकार आहे. रात्रीचे एकटे आलात तर सांभाळून या रोडला नक्कीच. पूर्ण एकदम सामसूम. मित्रांनो, साडेपाच वाजलेत आणि आपण आता पोचलोय बोरली. हे गावचं नाव काय आहे? कुठे गेला तो? बोरली नाही. साडेपाच वाजले, आम्ही सव्वा दहा निघालो होतो नालासोपाऱ्यातून. चला बॅग घे, सगळ्या बॅग घे, चल ए, उचल गोपाल, चलो. मग काय आता काय अमेरिकेत.
त्यांना वाटलं पुढून बस येते आता.
<laughs>
रेलगाड़ी मालगाड़ी आएगा करके हम लोगों को लेके जाएगा.
चला आणि उद्यापासून आपण बघूया. हो, जबरदस्त आहे.
किल्ला आहे रे.